आकाशवाणी नागपूर. रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सध्या सुरू असलेल्या परदेश दौऱ्यात आज 17व्या ब्रिक्स संमेलनात सहभागी होण्यासाठी ब्राझीलच्या रिओ डी जेनेरिओ इथे ते दाखल झाले आहेत. या संमेलनात ब्राझीलसह रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका सहभागी आहेत. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आषाढी एकादशीनिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. भगवान विठ्ठल समाजाला आनंद आणि समृद्धी प्रदान करो या शब्दात समाजमाध्यमांवर त्यांनी संदेश दिला. आषाढी शुद्ध एकादशीचा सोहळा आज सर्वत्र भक्तिभावाने साजरा होतोय. विठ्ठल पांडुरंग हरीच्या जयघोषात टाळ मृदंगांच्या नादात राज्यातील ठिकठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिरांचा परिसर पहाटेपासूनच दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी गजबजलाय. राज्याच्या एकादशीच्या मुख्य शासकीय सोहळ्यात पंढरपूर इथे आज पहाटे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पत्नी अमृता फडणवीस यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीची महापूजा करण्यात आली. यावेळी नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील कैलास उगले आणि कल्पना उगले या दाम्पत्याला विठ्ठलाच्या महापूजेचा मान मिळाला. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते श्री विठ्ठल निर्मल दिंडी पुरस्कारांचं वितरणही आज करण्यात आलं. स्वच्छता, सामाजिक विषयांवर प्रबोधन करणाऱ्या पायी दिंड्यांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. भारताचा अव्वल भालाफेकपटू नीरज चोप्रानं बंगळुरू इथे काल रात्री झालेल्या पहिल्या NC classic स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलंय. त्यानं या स्पर्धेत 86.18 मीटर अंतरावर भाला फेकून पहिला क्रमांक मिळवला. भंडारा जिल्ह्यात तसंच मध्य प्रदेश राज्यात पावसाची सततधार असल्यामुळे वैनगंगा फुगली असून पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यामुळे गोसीखुर्द धरणातील जलसाठ्यात वाढ झाली आहे. जलसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी धरणाची 27 वक्रद्वारं उघडण्यात आली असून धरणातून 3044 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग केला जातोय. नदीकाठावरील गावांना जिल्हा प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. येत्या 24 तासात राज्याच्या सर्वच विभागात पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.